आता माझी जाऊ सर्वांना फोन करून करून सांगत आहे. बल्ले बल्ले, ओ साबा साबा. सकाळी उठले उठले नाहीतर सुरू झाली यांची भांडणाची गडबड. आता झाली आहे ना तुला जागा? पडेल ना तू खाली.
बाबा, तू आता.
तू इथे ये, तू इथे ये.
आता मी म्हणतो त्या सोप्यावर येते कोण? अरे अरे.
इथे सोफाच नाही ना. ए रे पिल्लू, ए ना, ऐकत जा मम्मा. बिट्टूंच्या पप्पासाठी, दही बिट्टूसाठी.
माझे हात दुखतात त्याच्यात आता मारू मारू. तुला करू का एक चटकन? तुला देऊ काय? थांब. मला नको देऊ म्हणजे त्याला मार अजून अजून.
बघ कशी चकवत आहे तुला.
तुझे हातपाय दुखतात का रे आरू? थांब इथे. माझा आरू आहे हा.
मी पडलो तर तुला असं
आता करून दाखवतो म्हणते. ते दाखवतो म्हणते मग आता काय?
दादाने मारलं.
अरे अरे, थांब ना, थांब ना, थांब ना रे बेटा. तू इकडे आहे ना, माझ्या साईडला ये इथे.
असे भांडणं होतात, असे भांडणं होतात, मग दोन लढतात ते नाही लग्न झाल्यावर. असे लढतात एकामेकाच्या गळ्यात पडून. मग माधुरी मम्मीले, माधुरी कपडे धुई माझे, अंकडे मी तुला हे आणून देतो, ते हे काय म्हणे, तू मला पहिले आणून देशील तर कपडे धुतो, धुत तर खरं मी आणून देतो. हे म्हणे मग मी गाऱ्यात टाकीन तुझे कपडे धुतल्यावर, आणलं नाही तर. खरंच टाकी माधुरी मम्मी. मग तो मारामारी होते का नाही?
आरू दादा.
आता मारामारी अशी होती तुमची आली आता मोठं होईपर्यंत, तिच्या लग्न होईपर्यंत मारामारी. यानं हेच केलं, यानं तेच केलं, यानं हेच केलं, यानं तेच केलं.
तर इथे आहे माझी आई या शहाण्यांना माझी आणि माझ्या भावाची गोष्ट सांगत आहे.
हे पाठीवर मारलं मम्मीने.
मग नू मम्मीने मारलं तर मग तू माझ्या आईला कशाला मारते?
तू मला इथे
गंदी बात असते ना असं मारणं आईला. सॉरी बोल पटकन.
सॉरी.
इयर पकड.
मम्मीनं तिनं मार
तिच्या मम्मीने तिला मारलं तर तिने तुला मारलं.
हो, तिच्या मम्मीला तू मार, तिनं मारलं.
सॉरी बोल आता आईला.
सॉरी.
इयर पकड. Sit up, sit up.
नाही.
का थकली?
हो, पाय दुखताय.
पाय दुखताय?
आराम करू दे.
आराम करू दे ना. यहाँ पे मेरी मम्मी का चल रहा है बालों को काला करने का काम. ओ, नारळ पानी लाए आज. क्या है यहाँ स्पेशल?
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल म्हणजे तसा. तर इथे तुम्ही बघू शकता आमची जाऊबाई उठली आणि लागली इथे भात टाकायच्या कामाला. म्हणजे त्यांचं रोजचं काम असतं, पण त्या कधी कधीच घरी असतात, सकाळी रोज नसतात, कारण त्यांना जावं लागतं ड्युटीला. आणि मी इथे सारा पसारा करून ठेवलेला आहे, तो आता मी उचलला. पसारा करायचं माझं काम, उचलायचं माझं काम. कोणी उचलत नाही माझं, मी पसारा करते, माझा मलाच उचलावा लागतो. चला, केळी आणली आहे माझ्यासाठी, माझ्या जाऊन नारळ पाणी आणायला लावलंय.
रुको जरा, सबर करो.
<laughs> कसं गेलं की नाही हो? कसा लगा मेरा मजाक? बढिया था ना? आणि मी मस्त माझ्या आईची पोत घालून चमकत आहे. पिऊ काय का? घेऊ का नारळ पाणी? नाही प्यायचं म्हणत आहे मी. कैसी औरत है. रोजप्रमाणे मी माझं गाणं एक गायलं आणि थोडासा डान्ससुद्धा केला. त्यानंतर मी केली माझ्या कामाला सुरुवात. सोबतीला माझ्या जाऊबाईसुद्धा आल्या. मी माझा प्रत्येक क्षण हा आनंदाने जगत असते, कारण की आज आपण आहो उद्या नाही. आज मी केला होता नाश्ता पोह्यांचा. तर आम्ही तिघी पण बसून एकत्र नाश्ता करत होतो, माझी आई, जाऊ आणि मी. खाऊन पिऊन झाल्यानंतर मी आली मिनूच्या रूममध्ये आणि आता एवढा आळस आला होता की काम करायची अजिबातच इच्छा नाही. असं वाटत होतं नुसतं झोपून राहू अंगावर घेऊ. मी इथे बसायसाठी आली, पण हिला काही ते बघवत नाही. हे बघा,
सर्व कपडे उचलून ठेवशील तू, जसे पाडले तसे उचलून ठेवशील. पहिले उचलून ठेव.
<laughs> निघाली होती तशीच.
हो का? हो.
ए आधी कपडे उचल बिट्टू, खरंच आधी कपडे उचल.
कपडे उचल,
हे माझ्या भरोश्यावर फेकून चाललीस का तिकडे?
उचल कपडे, लवकर उचल. अब तुझे ऐसे नहीं छोड़ेगी बेटा, ऐसे नहीं छोड़ेगी तुझे.
मी मस्त सुखाने बसलेली, तिला बघवतच नाही.
मग माझी.
काहीतरी बडबड करून गेली माहिती तुला. हो ना, आत्ताच बसली, सकाळपासून सुरूच आहे, पण यांना बघवत नाही. और तू का चली मेरी फुलझडी? का बरं, काय झालं? <laughs> काय झालं? हा घे बसली. तिला बसायचं आहे माझ्या खांद्यावर. ये ग बाई. मी गेली, ती मला म्हणाली की थांब, मला तुझ्या खांद्यावर बसून यायचंय, पण मी पटकन धावून गेली.
दादा कुठं गेला?
तो मम्मीच्या
हा, उतरा आता. अरे मी थकली ना.
आपण आधी दादाला दाखवू.
भूत बघ, भूत बघ इकडे.
बापरे, दोन्ही भूतनी.
मम्मीला लुल्लू बनवलं.
उल्लू बनवलं तू मम्मीला? नको आता, ते केस माझ्या डोळ्यात जात आहे ना, नोजमध्ये पण जात आहे. असं भूतासारखं करून मॅडम बसल्या तिकडे. तर ती जरा खेळण्यात गुंतली, मी पण उठली गपचूप. सकाळच्या सर्वांच्या नाश्ता करून झाल्यानंतर माझ्या किचनची अवस्था तुम्ही बघू शकता. मुलाकात होगी मेरी जान उस दिन मेरे साथ होगी, मगर कब न जाने ये बरसात होगी. मेरा दिल है प्यासा, मेरा दिल अकेला. तर अशा प्रकारे सर्व वटा भरलेला होता आणि माझी मनस्थिती जराही तो साफ करण्याची नव्हती, पण मी शेवटी स्वतःला आवरलं, गाणे वगैरे म्हणत मी तो वटा जो आहे तो पुसून घेतला. आज मी रोजपेक्षा लवकर उठलेली आहे, तरी पण आज माझी कामं संपलेली नाही आहेत. ते किचन तर मला अजिबात सोडतच नाही आहे. हे झालं की ते, ते झालं की ते. त्यानंतर आली मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकायला. वॉशिंग मशीनमध्ये कपडे नाही टाकले तर जे हाताने धुते ते सुद्धा वेगळे काढले आणि जे मशीनमध्ये टाकायचे ते मशीनमध्ये टाकले. त्यानंतर परत मी किचनमध्ये आली. आज 3 वाजलेले आहेत तरी पण मी किचनमध्येच आहे. हे भाजी करू दे, ते करे, कारण मटणाची भाजी कोणी खात नाहीत, मग त्यांच्यासाठी गेली वांगे बटाट्याची भाजी आणि सकाळी दुसरी भाजी केली. ते बघून तर मला असं वाटत होतं की आज सकाळी मी कोणाचा चेहरा बघितला काय माहिती, आजचा दिवस माझा खराबच चाललेला आहे. नाश्ता वगैरे झाल्यानंतर माझी जाऊ गेली होती डॉक्टरकडे. आता 3 वाजलेत, माझी जाऊ डॉक्टरकडून सुद्धा आलेली आहे, तरी पण मी किचनमध्येच आहे. बाप रे, तिच्या पप्पांनी धुवून दिलं ना ग.
पण मी आणले ना ते, तुम्हाला thank you म्हणलं का? गद्दी आहे तू, गद्दी.
तू आणलं ते मॅटर नाही करत, तिच्या पप्पांनी धुवून दिलंय ना.
हो, तिच्या पप्पांनी फोन दिलं ते मॅटर करते.
मग 3 वाजून 10 मिनिटं झालेत, आता आम्ही जेवायला बसलो. तू गेली जेवण घ्यायला. माझी साडी नेसवली नाही. काय काय पण करत जाऊ नको असं.
काय?
दुकानात टाकलं पण.
आज मीनूची होती नाईट ड्युटी आणि तिला जायचं होतं नाईट ड्युटीला. तर तिकडनं तिला फोन आला की तुमची आज बदली झाली आहे, तुम्हाला यायची काही गरज नाही आहे. त्यामुळे आम्ही इथे खुश झालो आहे. ठेवा ठेवा ठेवा, आम्ही तिकडे गुंतलोय आणि इकडे हिचं सुरू आहे. और यहाँ खुशी के मारे मोबाईल देखा जा रहा है, जिसमें सिल रहे ड्रेस, सतरंजी सॉरी. आता ही पण शिवणार, आता त्याच्यामधलं बघून ही पण अशी सेम सतरंजी शिवणार. गौर से देखो इस औरत को, ये 2-3 दिन में वैसी शील लेगी सतरंजी. मी होती मस्त रूममध्ये बसलेली आणि ह्या दोन कोल्ह्या एसीची हवा खायला आल्या. पहिला ही आली आणि नंतर ही कोली आली, तिची मैत्रीण, तिची चेली आहे ना ही.
आपल्याला कसं म्हणते मम्मी?
ती बडी कोली आणि ही छोटी कोली.
हॅलो.
मी केस नीट करते आणि ही मुलगी माझे केस बिघडवून टाकते.
हो, मग अशी केला तुम्ही तुला सांगायला की दादा आता सोडला, आता हमेशासाठी इकडेच ड्युटी माझी.
आता माझी जाऊ सर्वांना फोन करून करून सांगत आहे, आता माझी इकडे ड्युटी आहे, माझी इथे ड्युटी आहे.
अरे ना, आता म्हणजे अरे मम्मीला इकडे सोडलं म्हणजे मम्मी आता परत तिकडे जाणार नाही.
अपडाऊन करणं बंद होईल.
मला आता विचारायला आला, आता मला पण सोडणार.
आणि मी बाहेर आली ना ती आली. आहो बल्ले बल्ले, ओ साबा साबा. तर उसके खुशी में आता मी माझ्यासाठी चाय ठेवत होती, मग थोडासा जाऊसाठी पण ठेवला. तर म्हटलं जाऊ द्या, गिले शिकवे दूर करे. तिने ठेवला तरच मी तिच्यासाठी ठेवत असते, पण तसंच नाही आहे. पण आज त्यांची बदली इकडे झाली, त्यामुळे त्यांच्यासाठी त्यांचं गोड तोंड करायसाठी मी ठेवला आहे चहा त्यांच्यासाठी. फुल फुलाची पाकळी, मिठाईसाठी पैसे नसल्यामुळे ठेवला गुळाचा चहा. त्यानंतर आम्ही दोघींनी बसून पिला चहा. अर्जुन बघा इकडे, 8 दिवस नसतील झाले, 8 दिवस, 8 दिवस नसतील झाले, 8 दिवस. आता परत तसा चेहरा करून आणला. बघा इकडे, बघू तरी, बघा ना इकडे किती कसे दिसताय. अरे बाप रे,
पागल दिसते.
काय या माणसाला असं आवडते काय माहिती. 8 दिवस झालेत नाही ना, 8 दिवस, पण तरी आणलंय मारून. चिकना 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 चिकना, ओय होय चिकने, ओय होय. दाढीमध्ये छान दिसता तुम्ही, असे अजिबात छान दिसत नाही. 4 दिवस झाले.
क्या हुआ मेरी बच्ची को? क्या हुआ मेरी बच्ची को?
क्या खजाना निकाल रही हो?
वीसची नोट काय ठेवली होती.
मुझे लगा खजाना निकालेगी और ये 20 की नोट पूछ रही. इथे आमच्या दोघींच्या सुरू होत्या गप्पा. आजचा ब्लॉग इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.